शेतकरी बंधू नमस्कार, मी गौरव जंगले, Manoj Fertilizers Sengaon. एक मित्र बुरशीबद्दल बोलणार आहोत, जिला काटेरी वनस्पतीची आत्मा म्हणून बरेचसे लोक ओळखतात. अशी मित्र बुरशी की जे आपल्या जमिनीमध्ये प्रत्येक पिकासाठी महत्त्वाची आहे, ती म्हणजे मायकोरायझा. आपण पाहत आहोत बरेच तरुण वर्ग आता शेतीकडे वळाले, त्यामुळे शेती जी आहे हे पारंपरिक पद्धतीसोबत आता तांत्रिक पद्धतीने सुद्धा केल्या जात आहेत. तसेच बऱ्याच शेतकऱ्यांनी आपल्या शेतामध्ये मायकोरायझा वापरला असणार किंवा कोणी म्हटलं म्हणून आपल्या शेतामध्ये तो यूज केला केलेला असणार, परंतु ज्या शेतकऱ्यांनी कधीही मायकोरायझा वापरला नाही, त्यांना मायकोरायझाबद्दल काही माहिती नाही, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे. तर चला अभ्यास करू आपल्या मित्र बुरशीचा म्हणजेच मायकोरायझाचा. तर मायकोरायझा हा एक ग्रीक शब्द आहे. मायकोरायझा या शब्दामध्येच त्याचा अर्थ लपलेला आहे. मायको म्हणजे बुरशी आणि रिझा म्हणजे मुळं. ही एक सहजीवी बुरशी आहे जी की झाडाच्या मुळावर राहून आपली उपजीविका भागवते. तर आता बऱ्याच लोकांना प्रश्न पडेल की ही झाडाच्या मुळावर राहून उपजीविका कसे भागवेल? हे तर उलटा आपण जे जे अन्नद्रव्य आपण आपल्या झाडाला देऊ त्याच्यामध्ये ही त्याची भागीदारी बनेल, म्हणजे ही पण अन्नद्रव्य खाऊन घेईल. तर मग एक प्रश्न स्वतःलाच विचारा की आपलं आप आपण कोणाच्या कामात केव्हा पडतो किंवा आपण कोणाचं काम का बरं करतो, तर याचे उत्तर आपल्याला कळून जाईल. तसंच मायकोरायझा जे आहे हिचे आपल्या पिकासाठी बरेचसे फायदे आहेत, ते आता आपण समोर जाणून घेऊ. तर मित्रांनो, मुख्यतः मायकोरायझाचे दोन प्रकार पडतात, एक एक्टोमायकोरायझा आणि दुसरं एंडोमायकोरायझा. तर एक्टोमायकोरायझा ही बुरशी मुळांच्या भोवती आपले आवरण तयार करते, नेटवर्क तयार करते आणि हिचे जे तंतू असतात हे पिकामध्ये आणि मातीमध्ये पसरून आपले काम करत असते. दुसरं मायकोरायझा म्हणजे एंडोमायकोरायझा. तर एंडोमायकोरायझा म्हणजेच अर्बॅस्क्युलर मायकोरायझा. ही बुरशी मुळाच्या आतमध्ये शिरून काम करते. आपल्या पिकामध्ये वापरला जाणारा सर्वात महत्त्वाचा मायकोरायझा तो म्हणजे एंडोमायकोरायझा. मायकोरायझाचे सर्वात महत्त्वाचं कार्य म्हणजे जमिनीचा पोत सुधारण्यास मदत होते, म्हणजेच जमिनीतला ऑर्गॅनिक कार्बन वाढण्यास मदत होतं. तर तो कसा? तर मायकोरायझा झाडाच्या मुळावरती प्रोमॅलिन नावाचे प्रोटीन सिंथेसिस करते, म्हणजे तयार करते. हे जे प्रोमॅलिन नावाचे प्रोटीन आहे हे काय करते, आपल्या जमिनीमध्ये जे काही हेवी मेटल आहेत, निकेल, कोबाल्ट सोबत जो काही काडे का, काडी कचरा आहे ते डिग्रेड करायचे काम करते, म्हणजेच कुजवण्याचे काम करते. यामुळे काय होते, आपल्या जमिनीचा पोत सुधारतो आणि ऑर्गॅनिक कार्बन वाढतो. तसेच मायकोरायझामुळे जमिनीमध्ये पडलेले जे काही अन्नद्रव्य आहेत ते उपलब्ध होण्यास मदत होते. म्हणजेच आपण जे काही इन्सोल्युबल इमोबाईल खतं जे देतो, जसे की फॉस्फरस झालं, झिंक झालं, सल्फर झालं, हे झाडापर्यंत पोचवण्याचे काम मायकोरायझा करत असते. त्यामुळे आपला रासायनिक खताचा खर्च तीस ते चाळीस टक्क्यांनी कमी होत असतो. आता बरेचसे लोक म्हणतात की मायकोरायझामुळे झाडाला पाण्याचा ताण बसत नाही. ते योग्य आहे, पण ते कसं आज आपण समजून घेऊ. तर ज्या वेळेस आपण झाडाला पाणी कमी देतो किंवा झाडाला ताण बसतो पाण्याचा, त्यावेळेस झाड काय करते, लिपोसॅकॅरिड नावाचं केमिकल सिक्रेट करते. आता मायकोरायझा आपली उपजी उपजीविका तर झाडाच्या मुळावरच भागवत आहे, तर त्याला कळून जाते की बाबा झाडाला पाण्याची गरज आहे. तर तेव्हा सुद्धा तो प्रो प्रोमॅलिन नावाचे प्रोटीन सिंथेसिस करतो, तयार करतो आणि जमिनीमध्ये जे काही पाणी आहे त्याचे वहन करून झाडाला पुरवतो. त्यामु त्यामुळे यामुळेच झाडाचा जो ताण आहे तो कमी होऊन आपलं पीक बहरते आणि जिवंत राहत असते. निमॅटोडच्या ज्या हानिकारक गाठी मुळांच्या झाडावर तयार होतात त्या मायकोरायझामुळे आपल्या झाडावर तयार होत नाही. नाही निमॅटोडच्या गाठी जर का मुळावर तयार झाल्या तर आपलं झाड रोगास बळी पडते, पण हे मायकोरायझा केसमध्ये होत नाही. एक साधी सोपी गोष्ट आहे, आपण जर का कोणत्या गोष्टीवरती किंवा वस्तूवरती आपला आधीच हक्क जमवला तर तिसऱ्या माणसाची त्या गोष्टीकडे पाहण्याची किंवा त्या गोष्टीला हासिल करायची हिंमत होत नसते. सेम मायकोरायझा मध्ये होत असते. मायकोरायझा काय करते, आधीच झाडाच्या मुळावरती आपलं घर तयार करत असते. त्यामुळेच ज्या हानिकारक बुरशी असतात जसे की फ्युजरियम, पिथियम, रायझोक्टोना हे आपल्या पिकाकडे येत नाही आणि त्यामुळे आपलं पीक कोणत्याही रोगाला बळी पडत नाही आणि आपल्या उत्पादनामध्ये त्यामुळे वाढ होत असते. तर जगामध्ये वन्य झाड वाचवण्याचे कोणी काम करत असेल तर तो म्हणजे मायकोरायझा. म्हणूनच मी व्हिडिओच्या सुरुवातीला मायकोरायझा हे काटेरी झाडाचा आत्मा म्हणून म्हटले होतं. आपण बघा, रेगिस्तानमध्ये कितीतरी किलोमीटरपर्यंत पाणी नसते, तरी पण त्या त्यामध्ये जे झाडे झुडपं राहतात ते हिरवेगार राहतात. ते ते तर लांबचं उदाहरण आहे. आपल्या गावामध्ये आपण बुरुज असते किंवा मढी असते, त्या बुरुजावरती एकच झाड राहते, त्याचा पाण्याशी खाली काही संबंध नसते, तरीही ते झाड बहरलेलं चांगलं शाकीय वाढ एकदम छान झालेली असते. ते कशामुळे, तर मायकोरायझामुळेच. जे मायकोरायझाचे दोन प्रकार आहे, एंडो आणि एक्टो. त्यामधला एक्टो मायकोरायझा या केसमध्ये खूप महत्वाची भूमिका पाडते. त्याचे जे तंतुमय मुळं असतात हे मातीमध्ये शिरून सर्व अन्नद्रव्य लांबपर्यंत, किती पण लांबपर्यंत असलं तरी ते झाडाला उपलब्ध करत असतात. तर अशी ही शेतीसाठी, जमिनीसाठी, पिकासाठी आणि शेतकऱ्यासाठी फार महत्त्वाची बुरशी म्हणजेच मायकोरायझा. तर या मायकोरायझाचा वापर कसा करायचा, पीक लावल्यानंतर किती दिवसांनी याची ड्रिचिंग करायची, याच्यामध्ये दोन प्रकारचे उत्पादन सध्या बाजारामध्ये उपलब्ध आहेत. एक म्हणजे शंभर ग्रॅममध्ये पॅकिंगमध्ये आहेत, दुसरा चार किलोच्या पॅकिंगमध्ये उपलब्ध आहेत. तिसरं लिक्विडमध्ये सध्या आपल्या भारतामध्ये वापरलं जात नाही, ते युरोपमध्ये वापरलं जाते. पण सध्या दोन प्रकारचे मायकोरायझा मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. तर कोणते घ्यायचे, आपल्याला कोणते वापरायचे, ते तुम्हाला जर काय माहिती करायची असेल तर मी माझा नंबर तर आपल्या स्क्रीनवरती शेअर करेलच, तुम्ही मला कॉल मेसेज करू शकतात. फक्त कोणतं पण मायकोरायझा निवडायचं असेल त्याच्या आधी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे एका एकरामध्ये मायकोरायझाचे सत्तर हजार स्पोर्ट्स हे जमिनीमधून गेले पाहिजे. तर ज्या पण निविष्टामध्ये ते स्पोर्स असतील तसं निविष्ट आपण डिस चूज करा आणि ते आपल्या पिकामध्ये, जमिनीमध्ये वापरा. धन्यवाद.